Ganpati Bappa Morya. मित्रांनो, आपण आज अतिशय जागृत अशा पवित्र गणेशाच्या तीर्थस्थानी चाललेलो आहे आणि आम्ही म्हसवडवरून सकाळी 10, 10:15 वाजता निघालो आणि पंढरपूर मंगळवेढा मार्गे आम्ही आता मंगळवेढापासून बोराळे गाव क्रॉस केलेलं आहे आणि हे समोर दिसतंय ते Siddhapur गाव आहे. आणि या गावापासूनच आपण पाहताय की आम्ही सर्वजण घरचे निघालेलो आहे गाडीतून. आणि Siddhapur हे आपल्याला सिद्धापूरचं दिसतंय किलोमीटरचा दगड, हे Siddhapur गाव आलेलं आहे. आणि Siddhapur गावापासून अत्यंत जवळ अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावरच मातृलिंग म्हणून हे मंगळवेढाजवळ असलेलं गणपतीचं बाल गणेश गणपतीची ही मंदिर आहे. आणि भीमा नदी आणि चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये स्वयंभू मूर्ती ह्या ठिकाणी दिसते. या ठिकाणी आपल्याला दिसतंय हे गेट आपल्याला दिसतंय मातृलिंग गणपतीचं आणि आम्ही प्रवेश करतोय आता आणि अगदी जवळ आम्ही मंदिराच्या आता पोचत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आपण हे समोर बघताय हे विशाल असं भीमा नदीचं पात्र आहे आणि या भीमा नदीच्या पात्रात अत्यंत जागृत असं श्री गणपतीचं हे स्वयंभू मूर्ती आहे गणपतीची मित्रांनो. आणि हे Siddhapur म्हणून मंगळवेढा तालुक्यातलं अत्यंत शेवटचं हे गाव आहे Siddhapur. मातृलिंग गणपती म्हणून हा गणपती नवसाला पावणारा Siddhapur गावातला हा गणेशाची मूर्ती आहे. हे आपण बघताय की अत्यंत ही स्वयंभू मूर्ती आले आहे. आणि या परिसरातील अनेक लोक, आज चतुर्थी आहे आणि या चतुर्थीमध्ये आम्हाला योग आला की खरं तरी हे वर्षातून काही दिवसच हे मंदिर खुलं असतं, नाहीतर हा संपूर्ण मंदिर पाण्याखाली गेलेलं असतं आणि वर्षातून काही दिवसच हे भाविक भक्तांना ह्याचं दर्शन मिळतं. आणि आज आमचं भाग्य आहे की या नदीमध्ये पाणी नसल्यामुळं हे आम्हाला दर्शन होतं आहे. पुजारी असं सांगतात की 7-8 दिवस फक्त हे अजून मंदिर खुलं राहील, त्यानंतर पाण्याखाली जातं. आणि पाणी एवढं असतं की माझ्या माहितीप्रमाणे मंदिराच्या वर हा झेंडा दिसतोय, हा झेंडाच्या थोडं खाली एवढ्या अंतरावर इतका उंच पाणी असतं, म्हणजे मंदिराच्या वर जवळजवळ 10 ते 15 फूट एवढं हे पाणी असतं. आणि अतिशय आपल्या ज्या इच्छा असतील, मनोकामना असतील ते पूर्ण करणारं श्री बाळगणपतीचं हे मंदिर आहे. बाळरूपातले ही मूर्ती जी बघितली ही बाळरूपातली मूर्ती आहे आणि Navsala Pavnara Ganpati म्हणून या भागात अतिशय प्रसिद्ध असं हे गणेशाचं मंदिर आहे.
नवसाला पावणारा गणपती.
आणि जरूर आपण सर्वांनी एकदा तरी हे विशाल असं समोर दिसतंय चंद्रभागेचं पात्र आहे, भीमा नदीचं पात्र आहे आणि प्रचंड पाणी असतं. परंतु आज चतुर्थीच्या दिवशी आमचं येण्याचं नियोजन झालं आणि माहिती नव्हतं की आम्हाला दर्शन होईल या बालगणपतीचं, ह्या पार्वतीनंदन गणेशाचं. आणि हे इथले पुजारी आहेत. पुजारी या ठिकाणी गणेशाची सेवा करतात आणि या ठिकाणी आज चतुर्थी असल्यामुळं ते दिवसभर आज सकाळपासून या ठिकाणी गणेशाची सेवा करतात. भाविक भक्त या ठिकाणी गणपतीला हार, फुलं, नारळ, अगरबत्ती देऊन गणपतीची आरती करतात. आणि अशा पद्धतीनं हो का गाड्या येत आहेतच, तिकडं आपल्याला लांब दिसतील की आत्ताच 5-6 गाड्या येऊन गेल्या, पण दिवसभर असं भाविक भक्तांची रीग असते या ठिकाणी. आणि सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी अंधार पडेपर्यंत 7 वाजेपर्यंत लोकही येत असतात.
सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
आणि अतिशय जागृत आणि भक्तांना नवसाला पावणारा गणपती म्हणून हा बालरूपातलं हे गणपतीची मूर्ती अतिशय सुंदर असा हा परिसर सगळा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं दर्शन झालं. आणि मंगळवेढ्यापासनं हे अंतर जवळजवळ 25 किलोमीटर, मंगळवेढ्यापासून 22 किलोमीटरचं हे अंतर आहे.
हा 22 किलोमीटर.
मंगळवेढ्यावरून पहिलं गाव बोराळा, बोराळा ते Siddhapur हे असं अंतर आहे.
बोराळ, बोराळ ते सीतापूर,
मंगळवेढ्यावरून बोराळा गावात आणि बोराळा गावातून Siddhapur, हे Siddhapur आणि
सिद्धापूर ते मातोळी, मातोळी, मातोळी गणपती.
मातोळी. तर असं हे ठिकाण आहे. आपण अवश्य यावं आणि आपल्या गणेशाला आपल्या इच्छा आणि आपली जी काय मनातली इच्छा असेल ती त्यांच्यापुढं मांडावी आणि त्यांनी ती पूर्ण करावी आनंदानं. असं हे जागृत गणेशाचं देवस्थान. गणपती बाप्पा मोरया, मंगोरया, गजा गजानन मोरया.
मित्रांनो, आपण समोर पाहताय ते विशाल असं चंद्रभागा आणि भीमा नदीचं हे पात्र आहे. आणि खरं तर या पात्रात गेल्या 8-10 दिवसापासून कोणतंही पाणी नव्हतं आणि म्हणून आम्ही खरं दर्शनाला आलतो, कारण मी 8च दिवसापूर्वी या ठिकाणी दर्शनाला येऊन गेलेलो आहे. आणि आपण समोर दिसताय भगवा ध्वज दिसतोय, त्या ठिकाणी आतमध्ये गणपतीचं बालरूप असलेली मूर्ती त्या ठिकाणी आहे आणि त्याचं दर्शन प्रत्यक्ष या ठिकाणी पाणी नसतानाच वर्षातून एकदा दोनदा दर्शन होत असतं. आणि आपण पाहताय की हे चंद्रभागेचं आज सकाळपासूनच पाणी आलंय. या ठिकाणी गुरं राखणारे काही आम्हाला ना माणसाने असं सांगितलं की सकाळी 8 वाजता तुम्ही आला असता तर कदाचित आपल्याला इथलं दर्शन झालं असतं. आणि मित्रांनो, हे मंगळवेढा जवळ असलेलं हे अतिशय प्रसिद्ध असं जागृत गणपतीचं देवस्थान आहे. बालरूपातली ती स्वयंभू मूर्ती आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी यायचंच असेल तर मित्रांनो, महाराष्ट्रातलं पंढरपूर हे फार मोठं तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूरपासून अगदी 25 किलोमीटर अंतरावर मंगळवेढा हे गाव आहे. मंगळवेढा तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की साधू संतांची ती भूमी आहे. तिथं संत चोखामेळा, संत दामोजी पंत असे अनेक संत त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. आणि त्या ठिकाणावरून बोराळ हे गाव 14 किलोमीटर अंतरावर आहे आणि बोराळ्यापासून या ठिकाणी यायला Siddhapur इथं 6 किलोमीटरचं अंतर आहे आणि सिद्धापूरपासून मातृलिंग म्हणून हे 2 किलोमीटरचं 2.5 किलोमीटरचं अंतर आहे. अशा पद्धतीनं तुम्ही मंगळवेढ्यापासून 22 किलोमीटरवर अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी दरवर्षी यात्राही भरत असते. या ठिकाणी वर्षातील मकर संक्रांतीचा दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांती दिवशी या ठिकाणी फार मोठी यात्रा भरते. आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्रामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. मित्रांनो, या ठिकाणी एक चबुतरा बांधला होता, तो पाण्याखाली गेलेला आहे. खरं तर गणपतीच्या मंदिराच्या वर जवळजवळ 7-8 फूट उंच असं पाणी हे आता साठत चाललेलं आहे. आणि या ठिकाणी जो चबुतरा बांधला होता, सांगलीचे जे राजे होते, महाराजे, त्यांनी ते गणपतीचे निश्चिंत भक्त होते आणि त्यांनाही वाटत होतं की भाविक भक्तांसाठी हे सगळ्यांसाठी वर्षभर खुलं राहिलं पाहिजे मंदिर, त्याचं दर्शन करता आलं पाहिजे. म्हणून त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी अतिशय सुंदर या ठिकाणी दगडी मोठा चबुतरा बांधला होता. पण हे बांधकाम सुरू असतानाच राजांच्या स्वप्नात गणपतीने साक्षात्कार दिला आणि त्यांना सांगितलं की मला या जागेवरनं हलवू नका, आणि म्हणून परत ते काम तसंच स्थगित झालं. आणि त्यामुळं मूर्ती आहे तिथंच जवळजवळ वर्षभर पाण्याखाली ती मूर्ती असते. आणि कधी तर वर्षातून असे काही दिवस आपल्याला त्याचं दर्शन मिळतं आणि आम्हाला दर्शन मिळेल याच आम्ही आशेने इथपर्यंत परत मी 8 दिवसापूर्वी आलतो, परत मी या ठिकाणी आलो आणि आता पाहतोय तर प्रचंड पाणी आहे, आम्ही जाऊ शकत नाही पलीकड, एवढं मोठं पाणी आहे. आणि आम्ही इथंच मग आम्ही या ठिकाणी आपल्याला फुलं वगैरे दिसतात, याच ठिकाणी गणेशाला इथंच आम्ही पूजलं, इथंच आम्ही गणपतीची आरती केली आणि या ठिकाणावरून आम्ही आता आरती करून परत आम्ही प्रस्थान करतोय. या ठिकाणी जो यात्रेच्या काळात सर्व भाविक भक्तांना सांगली संस्थांच्या वतीनं त्यावेळेला महाप्रसाद दिला जातो. अशा अत्यंत अत्यंत जागृत असलेलं नवसाला पावणारं, आपल्या मनातली कोणतीही इच्छा त्या गणेशाच्या पुढं आपण त्यांच्या पुढं मागणी केली तर ते प्रत्यक्षात आपलं म्हणणं आणि आपली इच्छा पूर्ण करतात. असा हा इच्छापूर्ती आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. जरूर आपण आपल्या आयुष्यात आणि मित्रांनो इथून सुद्धा दर्शन घेतलं तरी गणपतीला ते दर्शन पोचलं, अशा पद्धतीची या लोकांची, इथल्या परिसरातल्या लोकांची भावना आहे. आणि म्हणून जरी आम्ही आज या काठावरनं जरी दर्शन घेतलं असेल तरी गणपतीला आमचं दर्शन पोचलेलं आहे. या ठिकाणी जो गणपती आलाय ह्याचा काय इतिहास आहे थोडक्यात?
ह्याचा इतिहास, महादेव पार्वती इथं पाणी आपलं चंद्रभागेला इथं आंघोळ करायला, आंघोळ करताना पार्वती ती बाळ खेळा लागलाय, श्री गणेशा खेळायला. मग पार्वती म्हणजे बाळ खेळायलाय तर मी आंघोळ करते, करा म्हणलं. आंघोळ करा म्हणल्यावर ते आंघोळ करत करत महादेव म्हणला चला आता पार्वतीला आपण जाऊया. जाऊया म्हणताना त्या बाळाचं त्यांनी आठवण केली नाही. बाळ कुठं आहे चल म्हण, विमान उडलं, विमान उडल्यावर बाळ कुठं आहे म्हणल्यावर परत विमान फिरवलं तर बाळ इथं कुठं आहे, बाळ गायब झालं. अशी एवढी वैशिष्ट्य. ही जागृत देवस्थान आहे, खरंच जागृत आहे.
जागृत आहे, नवसाला पावणार आहे.
हा, नवसाला पावणार, तुम्ही काय मागल ते देणार.
अनेक जण तुम्ही मुलं होत नाही ती मी बघितलेलं, बऱ्याच महिला आलत्या मुलं होण्यासाठी, लग्न होण्यासाठी, म्हणजे
होय होय होय, काय मागल ते तुम्हाला. कोण दारुडे असेल तर दारू दारू सोड म्हणलं तर सोडतंय ते दारू, काय असेल ते सोडतंय.
सुटावी म्हणून, काय संकट असेल, घरगुती अडचण असेल, व्यवसायात अडचण असेल तरी सुद्धा हा गणेश मागणी केल्याप्रमाणे त्याला प्रसन्न होतोय.
हा होय होय, हा हा, जागृत आहे, जागृत आहे.
जागृत देवस्थान आहे अगदी.
होय होय, हाय हाय, एवढंच बाकी.
आणि उंबराच्या झाडाचं काय?
उमराच्या झाडाचं काय बघा, उमराच्या झाडाचं काय?
हा, उमरा झाडे ही ही तर दत्तात्रय होती. ही दत्तात्रय आहे, पाऊस का आहे इथं, हाय मोठा पाऊस का.
बर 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 बर, अच्छा अच्छा अच्छा, हा हा,
आणि ती दत्तात्रय, तर ते दत्तात्रय तेव्हा ते झाड तिची सावले ह्याच्यावर दिवस निघायला सावली पडते इथं त्या झाडात, ते सावलेले इथं.
अच्छा सकाळी, अच्छा अच्छा, औदुंबराची, बर.
हा, इथं गायब झालेलं आहे.
सांगलीच्या राजाने पण इथं काहीतरी बांधण्यासाठी.
सांगलीच्या राजाचं वैशिष्ट्य आहे.
हा.
राजामध्ये ते राजा म्हणजे पहिलेचे गोरगरीब त्याची चाकरी करायची ते त्या राजाची, म्हणजे त्याचं हुट होतं, हुट हुट.
राजा.
मग हे तर चारा हे वर यायचे, काय 4-8 दिवस राहायचे इथं, राहून राहून हे तर खायला भरपूर अरण्याचे सगळं. मग काय गोरगरीब त्याची जरा व्यवस्था करायची, ते करताना आपलं ते जाणार घेऊन प्रत्येक बोलाला तर तो ठिकाणा करायचा, तिथनं झाला मंगळ्याचा ठिकाणा, असं ठिकाणा ठिकाण त्या राज्याचा ठिकाणा आहे इथं असं ते.
त्यांनी गणपतीचं काहीतरी प्रस्ताव तिथनं काढून हा, इथं
वाटते ती. वाटते ते वाटते. हां, जर जर ह्याला संक्रांतीला येते ती अनाज जे वाटते काय सत्यनुसार कोण हां देते, होय, प्रसाद वाटून जाते, बाकी काय नाही.
यात्रेला किंक्रांत. हा. त्यांचं अन्नछत्र, अन्नदान, प्रसाद प्रसाद वाटतात सगळ्यांना. चालतंय चालतंय. जागृत देवस्थान आहे.
हां, जागृत जागृत.
गणपती बाप्पा.
गणपप्पा.